रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही गेलो होतो गावामध्ये पडदे आणायला दरवाजाचे. तर आता पडदे घ्यायचे म्हटलं तर हे भाव लोक एवढे भाव खात होते, बापरे, विचारायची सोय नाही. यांचं म्हणणं होतं की आता हा सीझन त्यांचा आहे ना असा गणपतीचे वस्त्र विकण्याचा, म्हणून मग ते दाखवायला तयार नव्हते.
तर तिकडे पलीकडे बघितलं आम्ही, तर त्यांनी काही जमवून दिलं नाही आणि तो व्यवस्थित बोलला नाही, म्हणून मला राग आला. म्हणून मग आम्ही दुसरीकडे आलोय आता बघायला. आणि खरं तर मी ना दुकानात गेले होते सकाळी, दुकानामध्ये बघितलं मी पडदे, पण तिथं काही मी घेतले नाही पडदे. मला असं माझ्या बहिणीने सांगितलं, नाही नाही गावात जा, गावात लई स्वस्त आहे, हडपसर गावात. मग तीच ऐकून इथं आले, शाणी मोठी. आता ह्या शोधतायत पडदे, मग शोधल्याच्या नंतर बघूयात इथं आवडतोय की काय काय होतंय. पण तिच्यासाठी एवढं पावसात आम्ही गावात आलोय, तर तिथं पण दुकानामध्ये होते पडदे, म्हणून म्हणलं नको यात, आपण जाऊयात गावात. तुमच्याकडे रग पण आहे? हो.
हे बघ यातला ग्रे.
व्हाईट मध्ये छान दिसेल ना शिव?
नाही, घाण होईल.
ती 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 ते कसं आहे?
हा, ही चांगली असेल की.
चांगलं आहे ना? हे नको ना?
हम्म.
पर्स कसं?
फोटो काढ. तर मग आता याचे किती द्यायचे बोला?
1250. एकदम व्यवस्थित मसाले एकदम.
हो.
तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
1200 आहे. हे चांगलं बरं का आहे, पण कमी करा काहीतरी.
60.
एकतर ह्यांना विचारलं पण नाही.
एकदम कंपनीचा पीस आहे. तुम्ही काय म्हटलंय, चांगलं दाखवा म्हणून एकदम व्यवस्थित.
आणि ह्याला वॉशिंगचं काय हो, धुवू शकतो?
बिंदास यूज करू शकता, बिंदास.
हां.
किती पण घ्या.
तर जाता जाता म्हटलं गणपती बघून जावे. सगळं काम तर झालेलं आहे, पण आम्ही आलो गणपती बघायला. लय छान छान गणपती. मला हा लई गणपती आवडला लई, किती छान आहे. विषय त्यांचा इथं झालाय. सुंदर मूर्ती आहे ही. ही पण छान आहे तशी, पण वाईट वाईट आहे लई. छान आहे गणपती.
मम्मी, हा 500ला आहे आणि तो 1000ला आहे.
ते ते ना. तर इथं गणपती बघायला म्हणून आम्ही आलो, पण आम्हाला जसा गणपती हवा आहे ना, आमच्या मनात जसा गणपती होता ना तसा आम्हाला गणपती भेटत नव्हता. मग आम्ही दुसरीकडे आलो, तिथं गणपती पाहिले, तिथलं रेटिंग पाहिलं. आता पैशाचा तर विचार करावाच लागतोय ना, बरोबर आहे की नाही सांगा? बिना पैशाचा तर येत नाही गणपती बाप्पा. मग तो वरचा जरा छान वाटत होता, पण परत इथल्या काकांना विचारले, सगळ्याची प्राईस सांगितली. काका सांगत होते की कमी होतील ह्यात पैसे, पण इथं न वेळ घालवता मग आम्हाला पहिले जिथं गणपती आवडले होते ना तिथंच जायचं ठरवलं आणि आम्ही तिथंच गेलो. मग शेवटी तिथं फायनल गणपती केला. मग शिवमनी बुक वगैरे केलं आणि लिस्ट म्हणजे बुकमध्ये त्याचं नाव वगैरे लिहून त्यांनी गणपती बुक केलं.
अयो अक्षर देवा पांडुरंगा विठ्ठला.
ज्यात मी थोडेसे पैसे पण देऊ आलेले आहेत. मग नंतर इथल्या त्यांना सांगितल्याच्या नंतर मी म्हटलं की मला वाटतं असं फोटोशूट वगैरे करावं, पण माझ्याकडे आत्ता सध्याला वेळ नाही आहे, त्यामुळे आता मी करू शकत ते का नाही हे मला सांगता येणार नाही.
इथला एक गणपती आम्ही बुक केलेला आहे. इथला
तर इथला एक गणपती बुक केला आणि घरी आलो आम्ही. घरी आल्याच्या नंतर मी पहिला तर इथं मधी पडदा लावला. म्हणजे इथं पडदा लावला की शिवमचा सारखा असतं, पलीकडचा पसारा दिसतोय, पलीकडचा पसारा दिसतो. आता किचन आहे म्हटलं तिथला पसारा तर दिसणार. किती सारे आहेत लोक, त्यांचा किती पसारा दिसतो, पण ह्याचा काही वेगळाच प्रॉब्लेम असतो. चला ह्याच्या हट्टापायी हे पडदे आणलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे आता खिडकीलाही लावायचं, पण खिडकीला लावण्याच्या आधी ना त्याला तो कट करावा वाटत होता. पण <clears throat> पडद्याचा कलर छान आहे, पण खरं सांगायचं म्हटलं तर जरा थोडं भारीवालाच घ्यायला पाहिजे होता असं मला आत्ता वाटत आहे. पण जो जो मुलगा तो होता ना पहिला, त्यांच्याकडे भारी क्वालिटीचे होते, पण त्यांनी दाखवले नाहीत व्यवस्थित, त्यामुळं मला राग आला.
पडदे म्हणजे काय होत होतं माहिती आहे का, इथं इथं असं हे पसारा दिसायचा. आता सांगा, पसारा जो आहे तो आता हे काय बघा, हे काजू आहेत, बदाम आहेत, हा गल्ला आहे, हा अगरबत्तीचं स्टँड आहे आणि हे देवाचं तेल आहे आणि इथं हे आहे, हे असं आहे. इथं हे बॅकसीटर वगैरे हे सामान ठेवलेलं आहे. इथं देवाचे वस्त्र वगैरे असतात. मग आता हे काय टाकून द्यायचं का सांगा, ह्या सगळ्या लागणाऱ्याच वस्तू आहेत. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आता इथं पण हे देवाचं वस्त्र ठेवायलाच हे मी बनवलेलं आहे. आणि बाकीचं काय आहे, मग इथं हा पडदा लावला. आता इथला इथं आणलेला होता, पण तो छोटा होईल म्हणून हा रिटर्न करणार आहे. पण आहे सगळ्यांनी उठावं सुटावं. कुणीतरी मला बाय माझी बहीण पण म्हणली लय पसारा असतो तुमच्या घरामध्ये. आता काय पसारा आहे सांगा. आता ही रिंग लाईट आहे, इथंच ठेवावी लागती, तिला ठेवल्याशिवाय भाग नाही, इथंच ठेवायची. मग स्टँड ठेवायचं, मशीन ठेवायची. आणि या खिडकीमध्ये जे पण सामान होतं ते सगळं देवाचंच सामान आहे, देवाचे वस्त्र मी तुम्हाला दाखवलं ना आता. मग आता ठेवायचं कुठं सामान सांगा. वरती इथं वरती एक माळा आहे, त्या माळ्यामध्ये मी बरंच सारं सामान आहे, म्हणजे आमच्या न लागणारी भांडी किंवा काही बाकीचं सामान सगळं वरती तिथं ठेवलं आहे. जागाच नाही आहे कुठं, तर ठेवणार कुठं ना, बरोबर आहे की नाही सांगा. म्हणून मग असं आहे की मी, आणि मला खरंच पडदा आणायची इच्छा नव्हतीच, आता हा आणलाय, पण मला असं वाटतं की थोडा साईडला हा कमी पडतोय. ठीक आहे, आता आणलेला आहे. आता काही पसारा दिसणार नाही असं वाटतंय. आणि ह्या दरवाजाला लावल्यामुळे जरा बेस्ट वाटते, थोडा लाईट कलर झाला असं मला वाटतं पडद्याचा, थोडासा वेगळा आणायला पाहिजे होता. ठीक आहे, पण खरंच सांगू, स्वस्तातल्या वस्तू घ्यायलाच नाही पाहिजे. तिथं घेताना मला असं वाटतच होतं की ते स्टील जे लावलं होतं ना गोल, ते घ्यायला पाहिजे होतं. हे नाही घेतलं, पण चला चालू द्या, चालूयात आपण हे थोडे दिवस चालूयात, मग नंतरचं नंतर बघूयात. तर सगळे लोक असं मानतात, माझी बहीणच डायरेक्ट मला म्हणते की तुझ्या घरामध्ये पसारा दिसतो म्हणून, म्हणून ते पसारा झाकण्यासाठी पडदा आणलेला आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राम राम, जय संताजी मंडळी.